लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बी.के. गँगचा म्होरक्या राजकुमार उर्फ बच्चन लक्ष्मण कांबळे यांच्यासह टोळीतील 13 जण कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. पोलीस ठाण्यात विविध स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल असलेले इचलकरंजी परिसरातील बच्चन कांबळे उर्फ बी.के. गँगचा म्होरक्या राजकुमार उर्फ बच्चन लक्ष्मण कांबळे याच्यासह गँगमधील 13 जणांना एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले.
या कारवाईत राजकुमार उर्फ बच्चन लक्ष्मण कांबळे, गणेश राम उर्फ संतोष कांबळे, पृथ्वीराज उर्फ भैया संतोष कांबळे, आदित्य अविनाश निंबाळकर, स्वप्नील सोमनाथ तारळेकर, समाधान साधू नेटके, अर्जुन लक्ष्मण भोसले, यश सुभाष निंबाळकर, ओमकार श्रीपती ढमणगे, सुमित बच्चन उर्फ राजकुमार कांबळे, प्रेम शंकर कांबळे, बालाजी उर्फ अविनाश अर्जुन आवळे आणि ऋत्विक भारत गवळी, सर्व राहणार सहकार नगर, साईट नंबर 102 यांचा समावेश आहे. खून, खुनाचा प्रयत्न, चोरी, घरफोडी यासह अन्य विविध गंभीर गुन्हे या टोळीतील संशयितांवर असल्याने या गुन्हेगारी टोळीविरोधात गावभागचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 प्रमाणे टोळी हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांकडे सादर केला होता. त्याला अधीक्षकांनी मंजुरी दिली. त्यानुसार 13 जणांना एक वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपार केला आहे. याची माहिती कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या वतीनं देण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.